Ready, one, two, three.
एकाच कोठेची गुरं म्हणजे त्यांचे गुण वाण काय असतील ते सगळे त्यांना लागलेले असणार.
सगळ्या बापट बंधुवांना नमस्कार. मी कार्तिक बापट, बँगलोरला राहतो.
एका चुकीला शिक्षा किती द्यायची या संदर्भात एक म्हण आहे, एकट्या रागाला बावीत उडावी लागते.
First of all, excuse me, माझा मराठी तिथल्या छान चांगलं चांगलं नाही तुमच्यासारखं, पण I can understand and I can speak little bit.
म्हणजे आपण म्हणतो ना, एक चूक केली तर त्याला किती शिक्षा द्यायची. एखाद्याने एक चूक केली, बाव म्हणजे विहीर, त्याला बावीत टाकायचा का?
Basically मी एक सॉफ्टवेअर कंपनीमध्ये, बँकिंग इंडस्ट्रीमध्ये South Asia pre sales head करतो for core banking product.
त्यामुळे असा त्याचा अर्थ आहे, कौराचं पाणी येते तसं जाते.
And कर्नाटकामध्ये अखिल कर्नाटक ब्राह्मण महासभा म्हणून आहे, सगळ्या ब्राह्मणांचा एक मोठा सभा आहे, तिथे मी ऑर्गनायझिंग सेक्रेटरी म्हणून सेवा करतो.
कौर म्हणजे पूर, पुराचं पाणी येतं तसं जातं. किंवा करवलेला दादाशी खावेला गोडियो काढावे जाती.
आणि मलनाड कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगचं डायरेक्टर आहे आणि Chandrashekhar Bharati institute of education institutions तिकडे सेक्रेटरी म्हणून काम करतो.
एखादं झाड लावलं, लावायला आजोबा असतो, खायला मुलगा असतो, आणि ते झाड मरतं करतं ते काढायला जातो.
दोन दिवसाचं बापट संमेलन,
चक्र जे आहे ते कशा प्रकारचं या म्हणीतनं त्या ठिकाणी सांगलेलं आहे.
it's a really a fantastic experience, बहु छान झाले.
काही फार सुंदर म्हणजे गर्भीचा आणि मळभीचा सांगून येत नाही,
फर्स्ट डे इंट्रोडक्शन, नंतर चितपावन समाजाचं चितपावनी फेस्टिवलचं, बापट घरात फेस्टिवल कसं सादर करतात ते सगळं बहुत छान केलेले.
मळभीचा आणि गर्भीचा सांगून येत नाही. पाऊस कधी पडेल सांगता येत नाही, तसंच मुलाचा जन्म कधी होईल काही सांगता येत नाही. तर अशा प्रकारचे जे सगळे म्हणी आहेत.
And evening also it was very nice.
आणि एक सुंदर म्हण आहे,
संध्याकाळी food, everything was good.
घर सवा सांकड आणि बायल सवी Mankad.
And actually nineteenth कार्यक्रम
म्हणजे सांकड म्हणजे सुरेख, घर सुरेख असावं आणि बायको मांकड कसं असावं म्हणजे माणूस
मॉर्निंग काय म्हणतात ते काकडा आरती, काकडा आरती पण सुरू झालं.
तर त्याच्यामुळे वाटतं ही विशेष चितपावनी स्पेशल म्हणून म्हण सांगायला हरकत नाही.
नॉर्मली काकडा आरती सगळं आम्ही कोणतं तर मठ नाहीतर मंदिरमध्ये बघतो, बट रेसॉर्टमध्ये कार्यक्रम स्टार्ट व्हायचं काकडा आरती, it's a different experience.
हा? तर त्याच्यामुळे अशा प्रकारचे घर घर समावा सांकड आणि बायल सवावी मांकड,
ते झाल्यानंतर ग्रामदेवते, ग्रामदेवतेपासून इथेवर पालखी घेऊन येऊन it's a fantastic experience.
अशा प्रकारचे जे म्हणी आहेत
All put together two days of Bapat Sammelan चांग चांगलं झालं आहे.
किंवा नाही, कारण चितपावन म्हणून ती चितपावनीमध्ये आहे म्हण.
आणि बापट संमेलनचं सगळं यशस्वी सगळं बापटांना अँड स्पेशली फॉर हे आयोजकांना जाते.
तर त्यामुळे घरापेक्षा पावठण मोठी. किती बघा, पावठण हा शब्द तुम्हाला आणि कुठे मिळणार?